ओ वाघमारे मॅडम, स्वप्नात मला बेड्या ठोकत होता का काय?
हो, नाही नाही.
तुमचं आडनाव वाघमारे जरी असलं ना तरी या वाघाची शिकार करणं तुम्हासनी नाही जमायचं.
कॉन्स्टेबल मंजू अठरा मार्च पासून सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता.
नमस्कार, मी मोनिका राठी, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत मंजूची भूमिका करते. मंजू एक खूप साधी, सरळ, भोळी मुलगी आहे, जी कॉन्स्टेबल झाली आहे. तिच्या कॉन्फि कॉन्फिडन्स कमी आहे. तिच्या मनात जे चालू आहे ते लगेच तिच्या चेहऱ्यावर दिसतंय. ती सगळ्यांसाठी चांगली आहे, कुणाशीही ती वाद घालू शकत नाही आहे. पण तिच्या आयुष्यात तिच्या वाट्याला आलाय सत्या, जो तिच्यापासून खूप विरोध विरुद्ध आहे. तर तुम्हाला बघायला नक्की आवडेल त्या दोघांची जुगलबंदी, नक्की त्यांच्यात काय घडतंय, त्यांचा प्रवास कसा चालू होतो पुढं. तर नक्की पहा. थोडीशी हुशार थोडीशी वेडी, घेऊन येते प्रेमाची बेडी, कॉन्स्टेबल मंजू, रोज रात्री अठरा मार्चपासून आठ वाजता सन मराठीवर.
नमस्कार, मी वैभव कदम. अ, मी कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये सत्यजित सुर्वे म्हणजेच सत्या ही भूमिका साकारत आहे. अ, सत्या मनातून खूप हळवा आहे, लोकांवर प्रेम करणार आहे, अन्यायाविरुद्ध लढणार आहे आणि गरीब लोकांवर अ, अन्याय होऊ नये आणि त्यांना न्याय मिळावा याची याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. तर सत्या जेवढा आतून हळवा आहे तेवढाच बाहेरून तो माजुरडा आहे, रुबाबदार आहे आणि रांगडा आहे. अ, सत्या जर एखाद्या व्यक्तीवर जीव लावेल तर तो त्याच्यासाठी जीव घेऊ पण शकतो आणि देऊ पण शकतो, आणि जर कोण त्याच्या वाकड्यात गेलं तर मग त्याचा कार्यक्रमच फिक्स करून टाकतो.
नमस्कार, मी प्रिया चव्हाण, कॉन्स्टेबल प्रिया चव्हाण. ब्युटी आणि ड्युटी सांभाळणं काही सोपं नाही, पण मला ते बरोबर जमतं. तर मला नक्की भेटायला या अठरा मार्चला संध्याकाळी आठ वाजता फक्त सन मराठीवरती. या, वाट बघतोय आम्ही, नक्की यायचं.
बाईच्या जन्माला आल्यावर काय काय करावं, आता आमचं काय चालूच राहणार आहे. तुम्ही या अठरा मार्चपासून संध्याकाळी आठ वाजता, सोमवार ते शनिवार, आपल्या सन मराठीवर कॉन्स्टेबल मंजू बघायला विसरू नका.
नमस्कार, मी अभिनेता राहुल मगदुम, अ, म्हणजेच कॉन्स्टेबल मंजू या सिरियलमधील बलमा. बलमा म्हणजे बळवंत लक्ष्मण माने. बळवंतचा ब, लक्ष्मणचा ल, मानेंचा मा, ब ल मा डोक्यात फिट करून ठेवायचं. हे माझं कॅरेक्टर आहे आणि शून्य मिनिटात मी कार्यक्रम करत असतो.
मी कल्याणी नंदकिशोर आणि कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतली रत्न आत्या. काट्यानंच काटा काढणार आणि तो काटा कसा काढणार आणि कुणाकुणाचा काढणार ही बघायसाठी तुम्हाला यावा लागताय अठरा मार्च पासून फक्त आपल्या सन मराठीवरती रोज संध्याकाळी सोमवार ते शनिवार आठ वाजता. नक्की पाहत रहा कॉन्स्टेबल मंजू.
आणि मी वाघाची शिकार बी करू शकते, जशी तुझी केली.
यो कार्यक्रम तुम्हाला लय महागात पडल वाघमारे मॅडम.
बायको कशी बी असो, शेवटी नवऱ्याची शिकार तीच करते.
कॉन्स्टेबल मंजू अठरा मार्च पासून रात्री आठ वाजता सन मराठीवर.